राज्यात ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांसाठी 2025-26 या आर्थिक वर्षापासून तालुका, जिल्हा, महसूल विभाग आणि राज्य अशा चार स्तरांवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यात राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा कालावधी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर इतका असेल. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना विविध गटात दरवर्षी 290 कोटी 33 लाख रुपयांपर्यंतची बक्षिसं देण्यात येणार आहेत. सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव, मनरेगा अशा विविध उपक्रमात उत्कृष्ट काम करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात येईल. या अभियानाच्या अंमलबजावणीसाठी राज्यस्तरावर ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 16 सदस्यांची समिती स्थापन करण्यात येणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.